महानायक युवक संघ कोदनी, रंधा बुद्रुक, रंधा खुर्द आणि राजूर मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सवाचे आयोजन बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी कोदनी येथे आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय राजेंद्र सोनवणे, ॲडव्होकेट तनुजा पवार, भाऊसाहेब निळे, मारुती पवार, सूरज बांडे आणि पोपटराव सोनवणे हे प्रमुख वक्ते यावेळी जनसमुदायाला संबोधित करतील. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमित भांगरे, जिल्हा परिषदेच्या सदस्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष श्रीमती सुनीताताई भांगरे, राहुलजी मोहाड, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य तथा भंडारदरा शेंडी गावचे सरपंच दिलीप शेठ भांगरे, सतीशदादा भांगरे यांच्यासह अन्य मान्यवर या संयुक्त जयंती सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महानायक युवक संघ कोदनी, रंधा बुद्रुक, रंधा खुर्द आणि राजूर मंडळाच्या वतीनं करण्यात आले आहे. आज दिनांकसाठी कोदनीहून श्रीनिवास रेणुकदास.
सर्वांना जय भीम, सर्वांना जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. सर्वांना कळवण्यात येत आहे की 27/5/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीचा कार्यक्रम हा काही कारणास्तव रद्द करून 28/5/2025 रोजी मोठ्या दिमाखात, मोठ्या आनंदामध्ये रंधाफॉल ते कोदनी सायंकाळी 5 वाजता भव्यदिव्य अशी प्रतिमेची मिरवणूक निघणार आहे. तरी अकोल्यातील व घाटघर परिसरातील, देवगाव परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.